बायांना काय पाहिजे?
हे बायाला पाहिजे.
बायांना बर्गर पाहिजे. डायरेक्ट डीएम करा, डायरेक्ट कमेंट मध्ये सांगा की बाबा आमची पोरगी आहे, पोरीला कोणताच व्यसन नाही, देवा शपथ जेवण सांगता कोणताच व्यसन नाही हा काय.
कालीच फाटला हृदय तुटला, आई माऊलीचं नाव घेतलं तर बरं वाटला.
नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचं आपल्या Dj sandy vlog या चॅनलवरती स्वागत आहे. मी मस्त आहे, I hope तुम्ही पण मस्त असाल, मस्तच राहायला पाहिजे एकदम टकाटक. आणि तुम्हाला सगळ्यांना जय श्रीराम, जय श्री महाकाल. तर मंडळी, आजची व्हिडिओ आपली छोटीशीच होणार आहे, काही जास्त मोठी होणार नाही, कारण की आज माझ्या भावासाठी, आमच्यासाठी, सर्वांसाठी खूप मोठा दिवस आहे. कारण की त्याच्या आयुष्यामध्ये एक गोष्ट जी घडली आहे, घडणारच ना ऑब्व्हियसली, कारण की तेवढी मेहनत त्याच्या त्या कामाच्या पाठीमागे त्याची मेहनत आहे, त्या मेहनतीचा फल त्याला भेटलेला आहे. तुम्हाला पुढे जाऊन समजेलच आपण कशासाठी चाललो आणि कशासाठी नाही. जसं तुम्ही आता चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा ना, व्हिडिओला बघण्याआधीच लाईक करून टाका बाबा. चला आता जाऊया आपण, आम्ही रेडी झालोय, आता जवळच जायचं आपल्याला, जास्त कुठे लांब जायचं नाही आपल्याला. तर चला निघलेले वाईनी निघले, मम्मी बघतं काहीतरी.
मोबाईल माझा
सो फायनली गाडी रेडी झालेली आहे, मंडळी पण आमची रेडी झालेली आहे. इकडे बघू शकता आमदार दिवेश पाटील, हे बाबू लोक, आणि कोणाचा आजचा दिवस आहे खास आहे, तर तुम्हाला थोड्या टायमाने समजेल कसा विषय ना कसा नाही. तर चला जाऊया आता आपण मस्त वेगळे राजा हिंदुस्थानी सारखा बसायला लागणार वाटतं आम्हाला. <laughs> ए राजा हिंदुस्थानी, ए राजा हिंदुस्थानी खोल, राजा हिंदुस्थानी, मी काय बसू कोला बाबू, मी कुठे बसू? हा अरे मी काय बसू बाई, मला जागाच नाही.
हा चल सरक.
थोडीशी जागा, थोडीशी जागा, थांबा थांबा, इधर पकड पकड़ पकड़, कसा पकड़, यो पकड़, ऐसा पकड़.
चल चेप चेप.
सो
याला पण पाठव तिकडे. यो हो गया, चलो.
तो दोस्तों देख सकती है यहाँ भी हम लोग गचांडी भर के इधर बैठे हैं.
बहुत जगह है, हाँ बहुत जगह है, अरे बहुत जगह है, नहीं जगह है, बोल बहुत जगह है, अरे बहुत जगह है.
ये गाड़ी 5 सीटर है, लेकिन हम लोग बैठे 7-8 जन बैठे. ये गाड़ी का जो रुतबा है कायम, जैसे कि देख पा रहे हो आप, हो चुका है. तो यहाँ पे देख सकते हो कितने, ये देखो, ये देखो, ये देखो, ये देखो, ये देखो, फुल चेपा चेपी.
फुल चेपाचेपी है.
बाबा आहे कर बाबा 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 बाबा, या पप्प्या बाबू, तू पप्पी दे, पप्पी दे.
घे आता आपल्याला जागा होत नाही गाडीत, मग तू बोलतो मोठी गाडी घ्यायची आपल्याला.
हा.
आता हिला ते मोठी करू आपण, कैला आदो जवळ नेऊन कापू मध्ये जरा मोठी करू तिला.
चालेल का वहिनी? चालेल चालेल चालेल. हिला हिला 7 सीटर बनवू आपण, 7 सीटर बनवू. हा का?
सेवन काय 10 सीटर बनवू
10 ना, मग ती टमटम बनवायची का?
बुलेरो.
दे धक्का मध्ये टमटम. काय खायला आले आपण? हा, बर्गर KFC ना? हा. मंडळी ये जाऊले. आम्ही ना, आम्ही तुम्हाला काय सांगू, आले कुठे माहिती घे बघा, KFC ला आल्या. KFC ला आल्या आम्ही ना, कमसे कम ना हे तिसरी बारी असेल ना महिन्याच्या मध्ये, 2 वीक मध्ये आम्ही तिसरी बारी आहे, आजची तिसरी बारी आहे.
तिसरी बार
आवरे वाला आले ना इथे KFC खायला, आज पण आल्या. मग आता पुरा आटा आज पण. चला हे बघ कशी बोलता बघा, गपचूप गपचूप. हा हो, फुल डिस्कशन चालू, फुल डिस्कशन. ए ए ए ए <laughs> बाबो काही करा नाही, फुल डिस्कशन चालू आहे भाईचा. क मागवायचा ना क नाही मागवायचा नाही का? चला ऑर्डर करूया आपण. थोड्या वेळामध्ये सांगता काय विषय ना काय नाही. तसं तुम्हाला थंबनेल वर समजलं असेल ना काय विषय ना काय नाही. यो बाय बाय करा. कामा बघा यांची कामा बघा. चुप बाई, सगळा कपले इकडं. एकदा ऐका ऐका ना, अरे ऐका. हा बाई, तुम्हाला बोललो ना आम्ही ना कमसे कम ही तिसरी बारी असेल हप्त्या, सॉरी 3 हप्त्यांच्या तिसरी बारी आहे आमची ना. आली तर सगळा कपले. खाली बर्गर भेटणार आहे आम्हाला. ऑर्डरमध्ये ज्या आम्ही खाता विंग्स वगैरे बकेट वगैरे खाता त्या काही भेटणार नाही आहेत. खाली बर्गर काय आज नुसता बर्गर, फ्रेंच फ्राय ना कोक वगैरे घेऊ आपण. आणि पॉपकॉर्न मागवले पॉपकॉर्न. तसं तुम्हाला ऑर्डर आल्यावरती मी दाखवता काय विषय ना काय नाही ते. बाकी आज वैतागलो आम्ही, आलतो कुठल्या तरी एक याच्या हेतूने आलतो आम्ही, पण आज आम्हाला काहीच भेटला नाही. जाऊन दे, चला खाऊया आता. ऑर्डर आल्यावरती तुम्हाला लगेच भेटतो. आता चर्चा करतो यांच्याशी आणि तो जो तुम्हाला विषय मेन आहे तो पण तुम्हाला सांगणार आहे काय विषय ना काय नाही. परत काय नेणार नाही तुम्हाला आता, समजलं का? हा केसा कापून आणले बघ, छाव दिसतात ना पाठीमागचे बघा, ओळखतं का तुम्हाला? ए इकडे बघा, ए श्लोक श्लोक, ए श्रवण इकडे बघ, श्रवण इकडे बघ, श्लोक इकडे बघ. हे बघ कसं दिसतं बघ. बाबू इथं थांब. अरे इथं बघ ना असा, इकडे बघ, इकडे बघ. हा ओळख ना डुप्लिकेट माझा डुप्लिकेट.
काठीच्या करा मस्त मारित होतो तुला काठीच्या. आता कुकाला तरी मारे बघ तू.
काय करत
ईशा हलणार नाही आता तो. त्याला काम पेटलेले आता.
बाबू इथं बघ, कॅमेरा बघ.
मला गला त्याला मार ना.
इकडे बघ, इकडे बघ,
मला गला मारतो तू, त्याला मार ना.
इकडे बघ, इकडे बघ.
मला गला मारतो तू, त्याला मारा. दम नाही का तुझे?
नाही, लायकीची नाही पुरा. दया दादा दया, इज्जत इज्जत घालव. चल इकडे. इज्जत घालून दया दादा. चल. आपण तो कसा काठीच्या मारीत होतो सांग बाबू.
पळून दे
तो तिथल्या बटानच बंद केली गेली देवी. यो बघ, यो बघ, यो.
असला रे.
आप भी ठीक करके देता हूँ.
उधर से नहीं हो. कर कर चालू कर.
हो गया ना भाई. अरे वली वली हुआ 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 हुआ.
झाली झाली झाली. पहिली हवा, पहिली हवा, पहिली हवा. असा काम ना. काही बघू शकता आमची पोरा कटाली बर्गरची वाट बघून बघून.
बाबू नाव घेतलं ना याला बघ, ये.
याच भाईच्या बद्दल तुम्हाला सांगा ना, याच भाईच्या बद्दल. हा बर्गर आले, बर्गर आले, बर्गर आले. थांबा अजून बाबा येत आहेत, थांब आपला. यांना काही लेनदेनच नाही मग. इथं आम्हीच काही नाही, इथं आली समोर म्हणले पण खायचं नाही अशी गोष्ट आली.
मला त्याचा काय बर्गरचा
तो म्हणतो ना दादा म्हणतो.
नाही नाही, बर्गरचा के
मग स्लाईस येतील ना. <laughs> यो परत चालला आता. कपल ना सगळा.
आता येईल त्या पोट फुगवायचा काय?
संपा.
कोक कोक पिऊन पोट फुगवायचा. याचा काय विषय आहे का आपल्याला?
काय?
याच्यात काय आहे का प्रॉब्लेम?
नाही नाही, हे पिऊ शकतो आपण. आयल्यांग बाया आयल्यांग अंगान बाया आयल्यांग आयल्यांग बाया आयल्यांग अंगान बायाना काय पाहिजे?
ये बायाला पाहिजे.
बायाना बर्गर पाहिजे. ओ बाय, एला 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 ज्या लागतो त्या एला आता मस्त पैकी. आता तुम्हाला दाखवतो काय काय ऑर्डर केली आम्ही.
माझं ते दोन बर्गर काय?
हे काय दोन बर्गर तिथे ठेवले नाही. हे बघू शकता.
मस्त मस्त.
एक
ओ बाय. तो गाईज बरोबर कोक आहे, बर्गर आहे, डमडम
डम डम डुबुल डुबुल.
हे मागवले, लॉलीपॉप के बोलते ना, पॉपकॉर्न मागवले, फ्रेंच फ्राय, बर्गर.
दादा एक ए हो थांब तिकडे.
चला आता खाऊया मस्तपैकी आपण टकाटक मध्ये.
अरे ते 30 स्लाइस खपल्या त्याच्या.
बघू शकता आपण.
हा तुम्ही दोघं खा, तुम्ही प्रेमाचे आहे नसेल.
Chicken leg piece.
चला आता आपल्या नवीन कार्याला सुरुवात करू आपण.
नवीन कार्याला सुरुवात केलेली आहे.
बेकार काम आहे, पण जरा काही थोडी कमी आहे याच्यात, बघू.
बेकार काम नाही अरे
काल चांगल्या प्रकारे पार पडलेला आहे.
बुक्कीट डेंगुल, बुक्कीट डेंगुल.
देतो माझ्या हातात दोनच आहेत.
मुकेश टेंगूर आहे.
हा
कालीच फाटला, हृदय तुटला, आई माऊलीचं नाव घेतला तर बरं वाटला.
कालीच फाटलं, हृदय तुटलं, आई मोरे माता तुझं नाव घेतलं ना लईच बरं वाटलं.
ह्यो आपल्या
इसमें दम है, इसमें दम है.
सूरज चव्हाणचा डायलॉग आहे. बिग बॉस आणून टाकले भाईने आपल्या. लाईक करा, फॉलो करा.
ए बिग बॉसला सपोर्ट करा भाई, सूरज चव्हाणला फुल सपोर्ट करा भाई, जिंकला पाहिजे तो. बुक्कीट डेंगुल SQ ZQ RQ.
हो, माझ्यातला थोडा घ्या.
हो वचन दिलं आपण एकमेकांना, दुःख असो सुख असो वाटून घेऊ. मग ते बर्गर का नाही खाऊ शकत, बरोबर आहे ना? दे मग खा.
सुख नाही म्हटलं तुम्ही, दुःख म्हटला. यो बघ डमरू, बघ आपला डमरू भाई.
काय बोला सागर पाटील?
भाऊ तुम्हाला कसं वाटतं, तुम्ही आता ब्लू डार्टमध्ये?
ए चुप.
काहीच नको वाटत नाही, इंटरव्ह्यू घेऊ नको. शांती घे जरा.
भाऊ ऐका ना, तुम्हाला कसं वाटतं ब्लू डार्टमध्ये तुम्ही कायमस्वरूपी तुमची नियुक्ती झाल्याबद्दल?
नको काहीच नाही करा. आता घरी जायचा. रिलॅक्स.
तुम्ही दोन शब्द तुमचा सांगू शकता, तुमचा आनंद व्यक्त करा मला, म्हणजे तुम्हाला
खूप आनंद वाटतोय, बोला ना.
बाबू कसं वाटतं?
कसं वाटतं?
आमचा मुलगा आता पोरगी बघायला रेडी झालेला आहे.
हा ते बरं आठवलं काय भाऊ, मग आता तुम्ही permanent झाल्यात, तुम्ही मग मुली बघायला कधी चालू करता?
तुम्हाला वेळ कधी भेटेल आपण दोघं जाऊ. आता नको काही.
आपली ढोरावरती तेव्हा दिवाळीला, तेव्हा आपला खूप वेळ आहे. पण आता तुम्ही permanent झाला, मग कसं वाटतं तुम्हाला?
जसं तुम्हाला आनंद आहे
मला पण आनंद आहे.
आम्हाला तर आनंद आहे, आम्ही गावचे सरपंच आहे. तुम्हाला कसं वाटतं?
बरं वाटतं, छान.
तुम्ही एवढं रिलॅक्स का बोलता? बिंदास बोला, दिल खोलून बोला.
बस आता इंटरव्ह्यू झाले, आता क्षमा मागतो.
आपण बिंदास, आपण अहो ऐका भाऊ, आपण बिंदास टॉपवर आहे, तुम्ही बोलू शकता.
आता आपण भेटू नेक्स्ट एपिसोड मध्ये. अरे बस काय बिंदा स्टॉप.
का भाऊ, तुम्हाला काय बोलायची इच्छा नाही का? बोला दोन शब्द, मना जर मन हलका करत.
लाईव्ह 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 आपण येत ना.
बघा, मी पब्लिकला डायरेक्ट सांगतो, पोरगा आता आमचा परमानंट झालेला आहे. जर कोणाला काही मुलगी वगैरे द्यायची असेल तर आमच्याकडे आहे, वर उपलब्ध आहे.
वर उपलब्ध आहे.
आमचा पोरा सुपारीचा खंड नाही ग, सकाळी जातो संध्याकाळी येतो, बाकी घरात असतो, काही टेन्शन नाही, भक्कम पैसा भेटणार आता. भाऊ, आपल्याला गाडी कोणती घ्यायची आहे? कोणती आवडती गाडी आहे तुमची?
BMW.
नाही भाऊ, तुमची म्हणजे ड्रीम कार कोणती आहे?
आता नाही, ते रविवारी सांगणार दुपारी वरती.
दुपारी टेरेसवर सांगणार,
तुला प्रायव्हेट
प्रायव्हेट सांगणार तुम्ही. आणि तेवढे भक्कम पैसे भेटणार ते कुठे ठेवणार आता तुम्ही?
तुझ्या अकाउंटला टाकणार आहे.
माझ्या अकाउंटला टाकलं डायरेक्ट सील करून टाकतील.
तुझा सीचा अकाउंट आहे ना, तिथे टाका.
कुठे? माझं तिकडे दुबईला आहे. हा
दुबईलाच टाक.
सो ऑडियन्स खूप खुश झालेली आहे. टाळ्या वाजवता बघा आरामी.
एक दिन का सीएम बन के देखो तुम मेरी जगह काम करके. चल आता.
तर मंडळी, आपला लहान भाऊ आहे मयूर पाटील, काकांचा मुलगा. आता त्याला आपल्या ब्लूडानमध्ये त्याला कमसे कम 9 ते 10 वर्ष कामाला झाले. त्याच्यामुळे त्याचं चांगलं काम बघून त्याला कंपनीने त्याला परमनंट केलेलं आहे. तर आता मनाला आनंद वाटतंय, सर्व परिवार आमचा खुश आहे बाकी ना. आता भाईचा लगीन पण करायचा आहे, तर लग्नासाठी भाई आता कोणी पण बिंदास डायरेक्ट असं विचारू नका का बाबा पोरगा काय करताना काय नाही, डायरेक्ट आता परमनंट आहे. कमसे कम आता पगार सांगणार तर पगार तुम्हाला पण आता नाही, पगार पण बिंदास आहे.
कुठली पोरबीर असेल तर कमेंट मध्ये सांगा.
कमेंटमध्ये डायरेक्ट DM करा, डायरेक्ट कमेंटमध्ये सांगा की बाबा आमची पोरगी आहे, पोरेला कोणताच वेशी नाही, देवा शपथ जेवण सांगता कोणताच वेशी नाही हा काय. पोरा एकदम साफसुथरा आपला, काही टेन्शन घेऊ नका तुम्ही बिंदास. पोरी डोळे बंद करून द्या तरी चालेल.
तुमचा हे करतोय आम्ही प्रचार करतोय, तुमचा प्रचार करतोय इथं.
का <laughs> नाही म्हणजे नाही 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 मंडळी, असं काही नाही की मस्करीची गोष्ट नाही.
मी केव्हा बोलले हो एवढं?
त्याला परमनंट झालेले आहे, त्याच्याच निमित्त ही पार्टी होती छोटीशी, आम्हाला पार्टी दिली त्याने का आपण एन्जॉयमेंट करू म्हणून ही छोटीशी पार्टी दिली त्यांनी, कारण की तो आता वरच्या पदवीवरती आहे, आता काही टेन्शन नाही. मस्त जरा आनंद झाला, भाऊ पण आनंद आहे, सगळी घरची एकदम खुश आहे. तोच खुशी कुठे ना कुठे तरी जाहीर करायला पाहिजे ना, तर आता इथे केली आम्ही, आता पूर्ण झालेलं आहे. आता आम्ही जाऊ आता इथून, बारक्या गेले वरती, तो आला का निघू आपण. तर चला मंडळी, चाललो आता आम्ही घरी. घरीच ना, डायरेक्ट घरी ना. हां, अरे आम्ही जाणार होतो मस्त जवळच्या जवळ आमच्या अशी पेट्रोल पंप, पेट्रोल पंपाच्या अशी धाबा, जयमाला धाबा, तिथे जाणार होतो जेवायला. बाई तिथं आता कसं जरा गटारीवाली सगळी माणसं दिसतील, त्याच्यामुळे तिथे नाही गेलो. मग आपण फॅमिली होती ना पूर्ण, मग इकडे आलो, KFC खाल्ली, काय हरकत नाही. आजच्या व्हिडिओमध्ये फक्त KFC KFC KFCच होता. आणि भावाचा आपल्याला जे आलं रे म्हणा काय भेट का, तर जाऊ दे, चला जाऊया आता घरी. आपण घरी गेल्यावरती ब्लॉग एंड करू आपण.
पाडली तू.
म्हणजे जाता जाता मस्त की आईस्क्रीम पण घेतले. आता आम्ही जाऊया आता कोनगावला घेतलंय, कारण की तिकडं थांबलो नाही, मग कोनगावला येऊन थांबलो आम्ही, आईस्क्रीम घेतले. आता घरी जाऊन मस्त खाऊया आपण आता. SQRQZQ light गेली आमची भाई. इधर इन्वर्टर है अपना, इन्वर्टर खराब हो गया, उसका बैटरी गया है, अभी क्या करने का अभी. बाबा यो मोबाईल परला पाण्याचा टीम का. आता मस्त की आता आलोय घरी, कुल्फ्या खायच्या. अरे ओला काय तू पण बाबू याके.
चालू करके देखा.
आणि आजचा आपला ब्लॉग इथंच एंड करू आणि भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग आपला जास्त करून KFC मध्ये गेला, पण आजचा दिवस आपल्यासाठी खूप स्पेशल होता. ते तुम्हाला समजलं कशाबद्दल स्पेशल होता ना, कशाबद्दल नाही. तर भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जय श्रीराम, जय श्री महाकाल, बाय बाय.